मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भारतीय जनता पक्ष 2029ची निवडणूक ही स्वबळावरती महाराष्ट्रात निवडणूक लढवणार, त्यामुळं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं काय होणार तोच आज चर्चेला विषय घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा हे सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, 2024ची जी निवडणूक झाली, या 2024च्या निवडणुकीमध्येच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षानं कसं डॅमेज केलं, जागा वाटपाबाबत असो किंवा अजून कुठल्या बाबतीत असो, अजित पवार यांना मोजक्याच जागा दिल्या, एकनाथ शिंदे यांना देखील मोजक्याच जागा दिल्या, त्याच्यावरती त्यांना जास्त भाष्य देखील करू दिलं नाही. लोकसभेला देखील असंच केलं, त्यांना थोड्या थोड्या जागा दिल्या. लोकसभेलाच अमित शहा यांनी स्पष्ट संकेत दिले होते की अजिबात तुम्ही कालवा करायचा नाही, जास्त जर कालवा केला तर तुमच्या आहे ह्या पण जागा काढून घेऊ. बघा, अजित पवारांना किती दिलत्या, जेमतेम 3-4 जागा दिलत्या. एकनाथ शिंदेना किती दिलत्या, थोड्याच जागा दिल्या. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली, विधानसभेला देखील अशाच पद्धतीचं झालं. विधानसभेला देखील देवेंद्र फडणवीस तसंच अमित शहा यांनी अजित पवार गटाला फक्त 50-55 जागा दिल्या आणि एकनाथ शिंदे गटाला देखील अशाच पद्धतीनं कमी जागा देण्यात आल्या. त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत. अमित शहा यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हे जी निवडणूक आहे ही एकत्र निवडणूक लढवण्याचं शेवटचंच आहे. 2029ला भारतीय जनता पक्ष स्वबळावरती निवडणुका लढवणार महाराष्ट्रामध्ये आणि निवडून देखील येणार, असं स्पष्ट संकेत अमित शहा यांनी दिलेले. बघा, त्याची कारणं देखील तशीच आहेत. बघा, जे समरजित घाटगे आहेत कोल्हापूरचे, यांनी भारतीय जनता पक्ष सोडून ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये गेले. त्यांच्यावरती पक्षानं काय कारवाई केली? काहीही कारवाई नाही, शून्य कारवाई केली भाजपने. हर्षवर्धन पाटील इंदापूरचे, हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात गेले. हर्षवर्धन पाटील यांच्याकडे जे असलेलं भारतीय जनता पक्ष यांनी जे दिलेलं राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं जे अध्यक्षपद आहे, हे अध्यक्षपद कायमस्वरूपी हर्षवर्धन पाटलाकडे तसंच राहिलेलं आहे, म्हणजे काढून घेतलं नाही. जर हर्षवर्धन पाटलाला भाजपमध्ये घ्यायचं नसतं तर त्यांनी काढून घेतलं असतं.
असे जे जे लोक भाजप सोडून गेले या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाने अजिबात एकावर देखील कारवाई केलेली नाही. नाहीतर भाजप सोडून गेलं की लगेच त्याच्यावरती 6 वर्ष निलंबनाची कारवाई केली जाते किंवा त्याला ईडीची नोटीस, बीडीची नोटीस असं काहीतरी पाठवून त्रास दिला जातो. परंतु असं काहीही होताना आपल्याला दिसलं नाही. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये जे जे नाराज नेते, जे जे सत्तेच्या बाहेर आहेत, ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायचंय अशा सगळ्यांना भाजप अजून 2 वर्षांनी त्यांना पक्षात घेणार, 2-3 वर्षांनी, आणि त्यांना निवडणूक लढवायला लावणार, त्यांना तयारी करायला लावणार की निवडणुका लढवा. आणि 2029 मध्ये मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना टाटा बाय बाय असं भारतीय जनता पक्ष करणार. म्हणजे त्यांना खोल पाण्यात घेऊन गेलेत आणि खोल पाण्यात त्यांना पोहायला शिकवलेलं नाही, पण पाण्यात नेऊन त्यांना असंच सोडून देणार, तिकडे डुबक्या खाऊन मारा नाहीतर काय करायचं ते करा. भारतीय जनता पक्ष स्वबळावरती निवडणूक लढवणार आणि स्वबळावरती सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करणार. मग बघा 2029 ला शरद पवारांची राष्ट्रवादी, काँग्रेस आणि त्यांच्यासोबत असलेलं जे काही उद्धव ठाकरे गट आहे हे एकत्र निवडणूक लढवतील, एकनाथ शिंदे वेगळं लढतील, अजित पवार वेगळं लढतील आणि भाजप वेगळं लढतील. यदा कदाचित शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस हे देखील वेगळं वेगळं लढतील. म्हणजे एका एका मतदारसंघाला 6-6 उमेदवार होतील, 6 पक्षाचे 6 उमेदवार होतील आणि निवडणुका जोरदार अशा होतील. असे वातावरण महाराष्ट्रामध्ये सध्या तरी दिसतंय. अमित शहा यांच्या जी बोली भाषा त्यांनी असं सांगितलं की त्यावरून एकंदरीत असंच चित्र आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातली विधानसभा ही स्वबळावरती लढवणार, लोकसभा मात्र एकत्र लढणार आणि विधानसभेची निवडणूक ही स्वबळावरती लढवणार असंच एकंदरीत दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.